या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसले ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही कृष्णा जी आहे ती सर्व गावकऱ्यांना सांगते की हा बाबा जो आहे ना भटुक बाबा, हा खोटारडा आहे, तुम्ही त्याच्या अंधश्रद्धेला भाळू नका. तेव्हा आता भटुक बाबासुद्धा जवळ असतो. भटुक बाबा खूप चिडतो आणि तो बोलतो की काय बोलली, शाप देईन मी तुला. तेव्हा आपली कृष्णा जी आहे ती बोलते की कावळ्याच्या शेपाने गाय मरत नाही, काय आहे ते कबूल कर, नाहीतर तुला बघ मग काय दाखवते ते. असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती भटुक बाबांना बोलत असते. तेव्हा भटुक बाबा ह्या भक्तांना बोलतात की अहो बघा, तुमच्या ह्या भटुक बाबाला ही मुलगी काय काय बोलते आणि तुम्ही गुपचूप ऐकता, असं पण भटुक बाबा ह्या भक्तांना बोलत असतात. तेव्हा सर्व भक्त आता उठून उभे राहतात आणि या भटुक बाबांना सोडा असं या दुष्यंतला आणि कृष्णाला बोलत असतात. तेवढ्यामध्ये इकडे आता ह्या दुष्यंतने भटुक बाबाच्या ड्रेसमध्ये जेवढ्या काही त्या अंगाऱ्याच्या पुड्या असतात ह्या सर्व समोर आणलेल्या असतात आणि ह्या सर्व पुड्या आता भटुक बाबा उचलू लागतात. आता हा दुष्यंत लगेच भटुक बाबांचा हात पकडतो. सर्व भक्त त्या पुड्या बघू लागतात. तेव्हा सर्व भटुक बाबाचं जे काही सत्य आहे ते आज या सर्व भक्तांसमोर आलेलं असतं. तर आता इकडे हा दुष्यंत जो आहे तो बोलतो की बघितलं का, अंगारा दुपारा कुठून येत नाही हे बघा, ह्या पुड्या एकखटी ते त्यांच्याजवळ ठेवतात आणि मग ह्या पुड्या तुम्हाला ते देतात, असं पण हा दुष्यंत सर्वांना सांगत असतो. त्यानंतर आता ही काही भक्त जी असतात ती आता एकमेकांशी बोलू लागतात की हा काय प्रकार आहे नेमकं, अहो हा खोटा मांत्रिक आहे बघा ना. तेव्हा ही आपली कृष्णा जी आहे ती बोलते की तुमचा डॉक्टरांवर तरी विश्वास आहे ना. आता डॉक्टरसुद्धा या दुष्यंतबरोबर असतात. तेव्हा इकडे दुष्यंत लगेच या डॉक्टरांना बोलतो की डॉक्टर तुम्हीच सांगा यांना. आता इकडे चारा जिकडे टेस्टला पाठवलेला असतो त्याचे रिपोर्ट जे आहे ते या दुष्यंतला आलेले असतात. दुष्यंत आता सर्व भक्तांना ते रिपोर्ट दाखवू लागतो. आता तर भटुक बाबा खूप टेन्शनमध्ये येतो. सर्व भक्त जे आहे ती एकमेकांशी कुजबूज करू लागतात. सर्व भक्त जे आहे ती भटुक बाबाला बोलतात की याला तर आता सोडायचंच नाही आहे, याला तर आपण मारायचंच. तेव्हा आता सर्व भक्त त्या भटुक बाबाच्या पाठीमागे पळू लागतात. दुष्यंतचा कृष्णाला धक्का लागतो आणि कृष्णाही दुष्यंतच्या मिठीत येते. दोघे एकमेकांकडे बघत राहतात. दुष्यंतही कृष्णाकडे बघतो आणि कृष्णही दुष्यंतकडे बघते. त्यानंतर इकडे पुन्हा दुष्यंत या भटुक बाबाला खूप मोठ्याने भटुक बाबा असं ओरडतो आणि त्याच्या पाठीमागे पळतो. दुसरीकडे कृष्णा जी आहे, कृष्णा तिथे असते. इकडे ही भक्ती जी आहे ती आता कृष्णाशी फोनवर बोलत असते. आता आपल्या कृष्णाला जी काही पाहुणे बघायला येणार असतात, आम्ही आलो आहे कृष्णाला बघायला असा कॉल जो आहे तो भक्तीला आलेला असतो. आता भक्ती खूप टेन्शनमध्ये येते. भक्ती बोलते की तुम्ही तर संध्याकाळी येणार होतात ना. तेव्हा ही पाहुणे बोलतात की नाही नाही, आम्ही सकाळीच येणार होतो, आम्ही तुम्हाला वेळ सांगितली होती आणि नसल जमेल तर आम्ही जातो पाठीमागे, असं पण ही पाहुणे जी आहे ती भक्तीला बोलत असतात. दुसरीकडे भटुक बाबा जो आहे तो रोडने पळत असतो आणि भटुक बाबाच्या पाठीमागे सर्व गावकरी जे आहे ते आलेले असतात आणि दुष्यंतसुद्धा आता भटुक बाबाच्या पाठीमागे गाडी घेऊन आलेला असतो. आता समोर भटुक बाबा गाडी बघतो आणि खूप टेन्शनमध्ये येतो. आता इकडे दुष्यंत जो आहे तो गाडीच्या खाली उतरतो. इकडे भटुक बाबा दुसऱ्या दिशेने पळणार, तेवढ्यामध्ये सर्व गावकरी जे आहे ते आता भटुक बाबाच्या पाठीमागे आलेले असतात. समोर दुष्यंत असतो. आता भटुक बाबाला पळायला जागा शिल्लक राहिलेली नसते. तो दुष्यंतकडे बघत राहतो. आता इकडे दुष्यंत त्याला पकडतो. आपली कृष्णासुद्धा तिथे असते. भटुक बाबा तिथे समोर असतो. भक्ती पण तिथे येते. आता दुष्यंत त्या बाबांना बोलतो की खरं काय आहे ते सांगून टाक सर्वांना. तू जर खरं सर्वांना सांगितलं नाही तर बघ मग, असं पण दुष्यंत या भटुक बाबाला बोलतो. तेव्हा हा भटुक बाबा जो आहे तो सर्वांसमोर बोलतो की मी कुणी बाबा वगैरे कुणी नाही आहे, मी एक चोर आहे. असं जेव्हा भटुक बाबा बोलत असतो तेव्हा सर्व गावकरी आता खूप टेन्शनमध्ये येतात. कृष्णाही बघत असते. तेव्हा हा बाबा जो आहे तो आता सर्वांची माफी मागू लागतो. तर दुष्यंत सर्व गावकऱ्यांना बोलतो की बघितलं का, आहे का हा बाबा, सांगा मला तुम्ही, हा चोर आहे चोर. मला माहीत होतं हे, तू किती जरी भविष्यवाणी करायला निघाला होतास ना तरी पण मला हे केव्हाच कळलं होतं. तू हे कुणाच्या तरी सांगण्यावरून नक्की करतो आणि नाव सांग मला, तू हे कुणाच्या सांगण्यावरून करतो, असं दुष्यंत चिडूनच ह्या बाबांना विचारत असतो. तेव्हा आता हा भटुक बाबा खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. कृष्णासुद्धा त्याच्याकडे बघत राहते, भक्ती बघत राहते. तेव्हा बाबा जो आहे तो बोलतो की आता भटुक बाबाला बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते आणि तेवढ्यामध्ये आढळराव जे आहे, आढळराव तिथे आलेले असतात. आता भटुक बाबांचं लक्ष जे आहे ते आढळरावांकडे गेलेलं असतं. आता ह्या आढळरावांच्या हातामध्ये बंदूक असते. जेव्हा बाबा ह्या आपल्या आढळरावांकडे बघत राहतो तेव्हा आढळराव हळूच आपल्या हातातील बंदूक जी आहे ती हळूच या बाबांना दाखवतो. तर बाबा लगेच बोलतो की नाही नाही, हे सर्व मी माझ्याच सांगण्यानुसार केलं. ही बाबागिरी करून मला फक्त लोकांचा विश्वास जिंकायचा होता आणि रातोरात मला गुंगीचं औषध देऊन सर्व गाव जो होता तो मला लुटायचा होता, असं पण हा भटुक बाबा जो आहे तो सर्वांसमोर कबुली देत असतो. बायजाबाई पण तिथे आलेली असते, मैनावती काकी असते, जयकांत असतो आणि इकडे काका पण असतात. तेव्हा दुष्यंत सर्व गावकऱ्यांना बोलतो की ऐकलं का, हे आहे याचं सत्य, असं हा दुष्यंत जो आहे तो या सर्व गावकऱ्यांना सांगत असतो. त्यानंतर त्या दुष्यंत त्याला बोलतो की तुला तरी काय दोष द्यायचा, ही चूक जी आहे ही सर्वांची आहे. डोळे बंद करून कुणीही लोक विश्वास ठेवतात आणि मग अंधश्रद्धेला बळी पडतात. तुम्ही सर्वजण सारखेच आहेत, असं पण हा दुष्यंत जो आहे तो सर्वांना बोलत असतो. कृष्णाही सर्वांकडे बघत राहते. बघितलं का काय सत्य समोर आणलं ते, असं दुष्यंत तर सर्वांना बोलत असतो. त्यानंतर इकडे आता हा दुष्यंत बोलतो की तुकाराम महाराज काय बोलले की जे का रंजिले गाजिले तेची साधू ओळखावा. आपल्या संस्कृतीमध्ये काय शिकवलं आहे, जी गोष्ट आपल्या डोक्याच्या बाहेर जाते ना ती अजिबात विश्वासात ठेवायची नाही आहे. असे लोक जर चमत्काराने बरे झाले असते तर आयुर्वेद जे काही आहे ते डेव्हलप झालंच नसतं, आजचं हे जे काही सायन्स आहे ते एवढं डेव्हलप झालं नसतं. असं पण इकडे हा दुष्यंत जो आहे तो सर्व गावकऱ्यांना सांगत असतो. बायजाबाई ऐकत असते. त्यानंतर दुष्यंत बोलतो की दुष्यंत आता त्या बाबांच्या एक जोरात कानाखाली ठेवून देतो, त्याला खूप मारत असतो. त्यानंतर हे गावकरी जे आहेत त्या बायका ज्या आहेत त्या ह्या दुष्यंतला बोलतात की तुम्ही ह्या नाठाळाला आमच्या ताब्यात द्या, बघा आम्ही याची कशी धुलाई करतो, याला जमिनीमध्ये गाडलं पाहिजे आणि ढोरावरती याची धिंड काढली पाहिजे, असं पण ही गावकरी बोलत असतात. तर हा दुष्यंत समोर आता हा भटुक बाबा खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तो नाही नाही नका नका मला मारू नका असं म्हणत असतो, परंतु सर्व गावकरी पुन्हा या बाबांना मारण्यासाठी पुढे येतात. तेव्हा दुष्यंत जो आहे तो सर्व गावकऱ्यांना थांबा असं बोलतो. याची व्यवस्था जी आहे ना मी लावलेली आहे असं म्हणत आता इकडे दुष्यंत लगेच इन्स्पेक्टरला आवाज देतो. आता इन्स्पेक्टर तिथे काही आलेले नसतात, परंतु आता हा आढळराव जो आहे तो आपल्या हातामध्ये बंदूक घेऊन तिथे साईडला गुपचूप उभा असतो. आता इन्स्पेक्टर ड्रेस बदलून तिथे आलेले असतात आणि तेव्हा सर्वजण आता इन्स्पेक्टरकडे बघतात. दुष्यंत बोलतो की घेऊन जा याला. आता इकडे इन्स्पेक्टर जे आहे ते आता ह्या बाबांना घेऊन जातात. दुसरीकडे गावकरी जे आहे ते सर्व आपल्या दुष्यंत सरकारचा आणि कृष्णाचा विजय असो असं मोठमोठ्याने म्हणत असतात. तेव्हा भक्तीसुद्धा हे सर्व बघत असते. तेवढ्यामध्ये आता ही पाहुण्यांची गाडी जी आहे ती कृष्णाला बघण्यासाठी आलेली असते, ती आता तिथे समोर येते. आता भक्ती त्या पाहुण्यांना बघते आणि भक्ती खूप टेन्शनमध्ये येते. भक्ती लगेच त्यांच्यासमोर जाते. त्यानंतर ही पाहुणे जी आहे ती ह्या भक्तीला बोलते की हे बघण्यासाठी बोलवलं का तुम्ही आम्हाला इथे, आमचा अपमान केला का? तेव्हा भक्ती बोलते की नाही नाही तसं काही नाही आहे, अहो हे वेगळंच प्रकरण आहे, मी तुमच्या पाया पडते असंही भक्ती त्या पाहुण्यांना बोलत असते. आपण एक काम करूयात, घरी जाऊयात आणि बोलूयात असं पण इकडे भक्ती बोलत असते. दुष्यंत आणि कृष्णा दोघे इकडे या बायजाबाईंना नमस्कार करतात. आता ही कृष्णा खूप खुश होऊन इकडे या बायजाबाईंकडे बघत राहते. दुष्यंत बोलतो की बघितलं का आई, मी तुला काय बोललो होतो की ह्या बाबांचा खरा चेहरा मी सर्वांसमोर आणीन आणि कायमचा निकाल लावेल, लावला की नाही कायमचा निकाल आई मी, असं पण दुष्यंत आपल्या आईला बोलत असतो. आढळराव खूप रागाने बघत असतात. कृष्णासुद्धा खूप खुश असते. बायजाबाई लगेच बोलते की खरोखर तू आत्ता जेव्हा भाषण देत होतास ना तेव्हा माझा ऊर जो आहे ना तो आनंदाने भरून गेला होता. अगदी रांगडे पाटलाला शोभलास तू, रांगडे पाटलाचं नाव जे आहे ना ते तू काढलंस, खरोखर मला तर खूप आनंद झाला असं पण इकडे बायजाबाई आपल्या दुष्यंतचं कौतुक करत असते आणि दुष्यंतचा हात पकडते आणि बोलते की बघितलं का गावकऱ्यांनो, शेवटी सत्य समोर आणलं दुष्यंतने, माझ्या दुष्यंतने आणि ह्या पोरीने. आता गावचं जे काही भवितव्य आहे ते कुणाच्या बाजूने असणार आहे सांगा बरं तुम्ही. काही हरकत नाही, परंतु आता आलेलं जे काही संकट आहे ते परतून लावणं हे खूप महत्त्वाचं आहे, असं बायजाबाई सर्व गावकऱ्यांना बोलत असते. सर्व गावकरी बायजाबाईंचा दुष्यंत सरकारांचा विजय असो असं म्हणत असतात. तेवढ्यामध्ये सावित्री तिथे येते. सावित्री ही त्या पाहुण्यांना बघते आणि कृष्णालाही बघते. आपली कृष्णासुद्धा तिथे जवळ उभी असते. तर ही जी काही पाहुणे बघायला आलेली असतात ती खूप मोठ्याने थांबा असं म्हणत असतात. तेवढ्यामध्ये मैनावती काकी, काका, सर्व गावकरी या पाहुण्यांकडे बघत राहतात. सावित्री पण आलेली असते. पाहुणे बोलतात का हा तमाशा बघायला बोलावलं का आम्हाला? आम्हाला फक्त मुलगी बघायची होती. आता पुढची बोलणी करून आम्ही हा विषय पक्का करण्यासाठी इथे आलो होतो. इथे आल्यावर कळलं की दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं आणि ह्या साडीचं तरी आम्हाला काय करायचं असं म्हणत ती साडी जी कृष्णासाठी आणलेली असतात ती पाहुणे ती या कृष्णासमोर फेकून देतात. आणि हे सर्व बघून भक्ती आणि सावित्री खूप टेन्शनमध्ये येतात. नको ही मुलगी अशी गावामध्ये हिंडणारी फिरणारी अशी ही मुलगी नको आहे असं त्या मुलाची आई जी आहे ती सर्वांसमोर कृष्णाला बोलत असते. दुष्यंत लगेच बोलतो की तुम्ही वेडेवाकडे आरोप त्या मुलीवर करू नका, अगोदर विचारा नेमकं काय सुरू आहे आणि काय नाही. आई जी आहे ती कृष्णाला खूप काही बोलत असते. तेव्हा आता दुष्यंत बोलतो की अहो तुम्ही काही बोलू नका. आता इकडे ही त्या मुलाची आई जेव्हा या कृष्णाला बोलत असते तेव्हा मात्र काका काकी खूप खुश होतात. जो आहे तो त्या मुलाच्या आईला बोलतो की अहो तुम्ही फक्त चौकटीतील दुनिया बघितलेली आहे, तुम्ही दिसायला जरी असे दिसताना तरी तुमचे विचार जे आहेत ना ते खूप घाणेरडे आहेत हे तुमच्या बोलण्यावरून दिसतं असं दुष्यंत त्या पाहुण्यांना बोलत असतो. दुष्यंत त्या मुलाला बोलतो की अरे तुझे आईवडील ह्या मुलीला काय काय बोलतात आणि तू शांत उभा आहेस, तिच्याबद्दल जर ते एवढे वाईट बोलतात तर तू काहीतरी बोलू शकतोस ना, असं दुष्यंत ह्या मुलाला बोलत असतो. जो मुलगा ह्या कृष्णाला बघायला आलेला असतो त्याला. तेव्हा ही मुलाची आई बोलते की ए पोरा, माझ्या मुलाची शिक्षणाची अजिबात पंचायत करू नको. अरे अशा मुली नांदवायच्या म्हटल्यावर स्वतःचाच उमरा झिजल्यासारखा आहे असं पण ही मुलाची आई त्या दुष्यंतला बोलत असते. बायजाबाई सर्व ऐकत असतात, भक्ती बघत असते. दुष्यंत खूप चिडलेला असतो आणि दुष्यंत आता त्यांना खूप काही. तर आता ह्या मुलाची आई जी आहे ती बोलते की ही जी काही मुलगी आहे ना ही तुमच्याकडेच राहू द्या, नको नको आम्हाला असं म्हणत इकडे त्या मुलाची आई, तो मुलगा आणि ते पाहुणे सर्व गाडीमध्ये जाऊन बसतात. तर दुष्यंत त्यांना ओरडून सांगतो की ही मुलगी खूप मेहनती आहे आणि तुम्ही तिला नावे ठेवताय. तर कृष्णा रडू लागते. इकडे आता उद्याच्या भागामध्ये ही सावित्री जी आहे ती कृष्णावर खूप चिडलेली असते. ती बोलते की राहा आता बिन लग्नाची, तुला खूप हौस होती ना, मग आता काय करायचं ते कर आणि कसं वागायचं तसं वाग, असं सावित्री ही आता सर्वांसमोर कृष्णाला बोलत असते. कृष्णा रडत असते. आता हा दुष्यंत घरी येतो आणि आपल्या आईला बोलतो की आई, खरोखर त्या कृष्णाचं लग्न होणार नाही का गं, माझ्यामुळे तिची लाईफ खराब झाली, असं हा दुष्यंत जो आहे तो आपल्या आईला बोलत असतो.
दुसरीकडे आता ही कृष्णा गाडीवरती चाललेली असते. रोडमध्ये खूप मोठमोठाले दगड ठेवलेले असतात. कृष्णाला तेथून चालता येत जाता येत नसतं. तर कृष्णा बोलते की हे नेमकं कुणी केलं असेल. तेवढ्यात आता कृष्णाला पाठीमागून तिचं तोंड दाबून तिला किडनॅप केलं जातं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.